रामकृष्ण हरी मंडळी, तर सूर्यदेवाचा उदय झालेला आहे आणि आत्ता सूर्यनारायणाला नमस्कार करून आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे माझ्या ह्या छोट्याशा अशा गार्डनमधून आणि ह्या गार्डनमध्ये माझ्या अशी खूप खूप सुंदर अशी फुलझाडं आहेत. पहिले मी थोडी शेती केली होती, पण आता खूप जास्त फुलांवर माझं प्रेम आलेलं आहे. तर इथे आहे तशी सुंदर सुंदर मोगरा, गुलाब आणि जास्वंदाची फुलं, शेवंती पण आहे. चला तर आता करत आहे सुरुवात मी स्वयंपाकाची. तर मी काल पूर्ण घराची साफसफाई केल्यामुळे मला काही भाज्या साफ करायला वेळ मिळाला नाही. तर आता मला भाजी पण बनवायची आहे, नाश्ता पण बनवायचा आहे. तर मी चपाती भाकरी दुपारी बनवते जेवणाच्या वेळेला. तर आता इथे मी थोडा रवा वगैरे भाजून घेणार आहे, कारण मला आत्ता बनवायचा आहे उपीट. आणि तर त्यात मला काही काल साफसफाईमुळे डबे सगळे इकडे तिकडे झालेत, मला काही रव्याचा डब्बा सापडत नव्हता लवकर. तर मग आता मी पटपट पटपट रवा भाजून घेते आणि रवा भाजत भाजत मेथी पण साफ करायची आहे. इकडे मेथी साफ करून झाली, रवा भाजून झालेला आहे. आता देत आहे मी रव्याचा उपीट करण्यासाठी देत आहे फोडणी. तर इथे केलेला आहे मी सगळ्या भाज्यांना मिक्स आणि पटपट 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 दिलेली आहे फोडणी. आणि तुम्ही बघू शकता इतकी इरिटेट झाली होती, कारण पूर्ण संपूर्ण ऊन आहे ना डायरेक्ट किचनमध्ये येतं. तर इकडे माझं उपीट रेडी झालेलं आहे. आता मी करणार आहे नाश्ता. आणि इथे मार्तंड बघा स्वतःची तयारी आता स्वतःच करायला लागलेला आहे. 5 वर्षाचा होऊन गेला आहे. कादंबरीने पण स्वतः टीका लावलेला होता. तर आता मी त्या मार्तंडला शाळेत सोडत आहे. मार्तंड शाळेत गेला, त्यानंतर मी सोडणार आहे कादंबरीला. दोघांची शाळा वेगळी वेगळी असल्यामुळे थोडीशी फजिती होत आहे. तर मार्तंड शाळेत जात होता, त्याला मी सांगितलं बाय करायला, तर तो घाबरून गेला, एवढी गर्दी का? तर नंतर कळालं तिथे जे बोर्ड्स आहेत ना ABCDचे, ते त्यांना वाचायला लावत होते टीचर्स. तर दोघांना मी शाळेत सोडलं आणि मी आलेली आहे आता सलॉनवर. तर पार्लरमध्ये आल्यानंतर ना मी विचार करत होती की काय करायचं, कारण मी स्टुडंट्सची वाट बघत होती आणि माझे स्टुडंट्स काय लवकर आले नाही. आणि अचानक माझं लक्ष गेलं माझ्या हेअर्सवर आणि आता मला करावं लागेल हेअरला कलर्स किंवा मेहंदी. आता समजत नाही आहे मेहंदी करू की कलर, पण आता मी शक्यतो मेहंदी करणार आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा की कोण कोण मेहंदी करतं किंवा कलर करतं. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.